नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण नवशिक्यांसाठी चपाती कशी बनवायची, चपातीची कणिक कशी मळायची, पीठ किती वापरायचं, मीठ किती घालायचं, पाण्याचं प्रमाण कसं घालायचं, कणकेचा गोळा कसा मळायचा, चपाती कशी लाटायची, चपाती कशी भाजायची आणि भाजलेली चपाती तेल लावून कशी डब्यामध्ये ठेवायची, किती दिवस टिकते, संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक मोठ्या आकाराची स्टीलची परात घेतलेली आहे. यावरती चाळण ठेवून घ्यायची आणि चाळणीमध्ये बसेल एवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. जर तुम्ही बाहेरच्या गिरणीतून हे दळण जर करून आणत असाल तर तुम्ही पाहिलं असेल गव्हाचं पीठ जरा जाडसर येतं, काही काही वेळेस ज्वारीवरती दळतात, अशा वेळेस चपाती जरा बिघडली जाते. यासाठी आपण गिरणीवाला दळताना सांगायचं आमचं पीठ गव्हाच्या पिठावरतीच हे दळण दळून घ्या. आता हे चाळून झालेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अर्धा ते पाऊण चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये पाणी घेतले. आपण जे रेग्युलर पिण्यासाठी पाणी वापरतो हेच पाणी आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी या कणकेमध्ये घालत असताना पाण्याचं प्रमाण थोडं थोडं घालायचं. एका हाताने पाणी घालायचं आणि दुसऱ्या हाताने दाबून दाबून कणिक छान मळून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी जेवढं पाणी बसेल ते पटकन कणकेमध्ये दाबून एकदम चोळून मळून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपलं पीठ एकसारखं ओलसर झालेलं आहे. आता हे पीठ जरा हाताला चिकटलं जातं, त्यासाठी एका सुरीने किंवा चमच्याने हे पीठ हातापासून मोकळं करून घ्यायचं. गव्हाचं पीठ चिकटसर असतं त्यामुळे ते हाताला चिकटतंच. आता आपण हे हाताचं काढून घेतलंय. आता हाताला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी लावायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला हा कणकेचा गोळा अगदी घट्टसर असा मी मळून घेतलेला आहे. आता हा गोळा परातीला चिटकायचा बंद झालेला आहे. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी लावून आपण हा गोळा घट्टसर मळून घेतला होता. आता यामध्ये एक चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं. तेल लावल्यानंतर हा गोळा तेलामध्ये एकसारखा मर्दून घ्यायचा. तोपर्यंत कणिक छान मळायची, जोपर्यंत अगदी लोण्यासारखं पीठ होत नाही, मऊ लुसलुशीत, तोपर्यंत तेलामध्ये हे पीठ मळून घ्यायचं. तेल आपण एक चमचा घातलेलंच होतं, तेवढ्याच तेलामध्ये ही कणिक एकसारखी मळून घ्यायची. कणिक जर तुम्ही अगदी मऊ लुसलुशीत छान अशी मळून घेतली तर तुमच्या चपात्या मऊ लुसलुशीत होणार, अजिबात कडक होणार नाहीत. एक काय 2 ते 3 दिवस तुमची चपाती अजिबात कडक होणार नाही, अशी ही चपाती तयार होते.
कणिक फक्त मळताना योग्यरित्या मळायची, म्हणजे चपात्या आपल्या छानच तयार होतात. तुम्ही पाहू शकता तेल लावल्यानंतर कणिक कशी अगदी सॉफ्ट दिसायला लागलेली आहे, अगदी लोण्यासारखी झाली आहे आणि अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. ज्याप्रमाणे बोट यामध्ये रवेल इथपर्यंत मी कणिक घट्टसर मळून घेतलेली आहे. आता ही जर तुम्हाला कणिक लगेच चपात्या करायची असेल तर अजून 2 मिनिट एकसारखी मळून घ्या, नाहीतर असंच 10 मिनिटांसाठी पीठ भिजण्यासाठी बाजूला झाकून ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनंतर पीठ अजून मिळून यायला मदत होते आणि अगदी मऊ लुसलुशीत बघा हे पीठ झालेलं आहे. थोडंसं आपण तेलाचा हात लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही कणिक एकसारखी मळून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल आपलं पीठ किती छान एकसारखं मिळून आलेलं आहे. अगदी सॉफ्ट लोण्यासारखा हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्या लगेच चपात्या लाटायला सुरुवात करूयात. चपाती लाटण्यासाठी इथे आपण थोड्या प्रमाणात कोरडं गव्हाचं पीठ घेतलंय. हाताला थोड्या प्रमाणात गव्हाचं पीठ लावायचं आणि या कणकेचे ज्या आकारामध्ये तुम्हाला चपाती बनवायची आहे, लहान मोठ्या आकारामध्ये, त्या आकारामध्ये गोळे काढून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी तुम्हाला एक गोळा आणखीन कसा बनवायचा तेही दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत अशा बघा चपात्या तयार होतात. आपली कणिक छान मळली गेली तर चपाती खूपच छान तयार होते. आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता एक लाकडी पोळपाट लाटणं घ्यायचं, जे तुम्ही दगडाचं वापरता, लोखंडाचं वापरता, लाकडी वापरता, कोणतंही घ्या. त्यावरती हा कणकेचा गोळा ठेवून द्यायचा. तवाही बघा गरम होतोय. चपाती लाटायला सुरुवात करण्याआधीच गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा, म्हणजे जसजशी आपण चपाती लाटतो तसतसा तवाही आपला गरम होतो. सुरुवातीला आपण व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने अगदी छोट्या आकारामध्ये पुरी लाटतो तशा पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची. एका वाटीमध्ये मी तेल काढून घेतलंय. तुम्ही जर तूप लावायचं असले तुम्ही तूप लावलं तरीही चालेल. आता या चपातीच्या पूर्ण बाजूला तेल लावायचे आणि याच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने घड्या बनवून घ्यायच्या. आता ही बनवलेली घडी आहे त्याचं तोंड मिटून घ्यायचं आणि सुका गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये एकदा बुडवून घ्यायचं, म्हणजे चपाती आपली लाटताना अजिबात चिकटणार नाही. अगदी सहजरित्या ही चपाती लाटली जाते. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने लाटून घ्यायची. जर तुम्हाला असं वाटलं आपली चपाती जरा जाडसर झालेली आहे, एका बाजूने जाडसर झाली एका बाजूने पातळसर झाली, तर तेव्हा काय करायचं, लाटण्याच्या मधोमध लाटणं घ्यायचं आणि ज्या बाजूने आपली चपाती जाड झाली त्याच्याबरोबर किनारीवरती लाटणं ठेवायचं आणि लाटण्या हलक्या हाताने चपातीला गोल आकार येईल इथपर्यंत मागे पुढे मागे पुढे करून अगदी गोलसर अशी ही चपाती लाटून घ्यायची आणि छान अशी चपाती लाटून तयार होते. तुम्ही पाहू शकता अगदीच बघा पातळही नाही ना अगदीच मी जाडही लाटलेली नाही आहे. ज्या पद्धतीने चपाती बनवतात अशाच पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. तुमच्या जर लहान आकाराच्या चपात्या बनवत असतील तरी तुम्ही अशाच पद्धतीने बनवल्या तरी चालतील, मोठ्या आकाराच्या बनवत असेल तुम्ही अशाच पद्धतीने बनवा, फक्त कणकेचं प्रमाण कमी जास्त होतं एवढंच.
इथे आपली बघा चपाती लाटून झालेली आहे. गॅसवरचा तवाही आपला गरम झालेला आहे. आता आपण हातावरती ही चपाती उचलून घ्यायची आणि तव्यामध्ये भाजण्यासाठी घालून घ्यायची. खालची बाजू आपण एकसारखी शेकली गेली की चपाती तव्यापासून चिटकायची बंद होते आणि लगेच उलातणीने आपण पलटवून घ्यायचं. चपाती भाजत असताना गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. सुरुवातीची चपाती भाजताना गॅस मोठा ठेवायचा. जसजसा तवा गरम होतो तसतसा गॅसची फ्लेम जरा थोडी थोडी कमी करत राहायचं. ज्या प्रमाणामध्ये चपाती तुम्हाला भाजून घ्यायची तशा पद्धतीने भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता ती टम्म अशा या चपात्या फुगल्या जातात. आता या भाजलेल्या चपातीला आपल्याला तेल लावून घ्यायचे. जर तुम्हाला तेल लावलेल्या चपात्या आवडत नसतील तर तुम्ही अशीही चपाती भाजून अशीच खाल्ली तरी चालतील. फुलके बनवतानाही तुम्ही अशाच पद्धतीने कणिक मळून घ्यायची, तव्यामध्ये भाजायची, हीच प्रोसेस कंटिन्यू करायची. जर तुम्हाला तेल तूप काय लावायचं असेल तर व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने चपाती अगदी खरपूस सोनेरी रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची. ज्या बाजूने कच्ची आहे त्या बाजूने व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने घडी करून भाजून घ्यायची. भाजलेली चपाती लगेच आपण बाजूला काढून घ्यायची. अशा पद्धतीने बघा छान असे याला डाग पडलेले आहेत. अगदी छान मऊसूद अशी चपाती तयार झालेली आहे. राहिलेल्या कणकेच्या आपण अशाच पद्धतीने संपूर्ण चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी 2 ते 3 दिवस कडक न होणारी, मऊसूद होणारी अशी ही चपाती खाण्यासाठी तयार होते. तयार झालेली चपाती तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खा, चहासोबत खावा, केचपसोबत खावा किंवा जामसोबत खावा, लोणच्यासोबत खावा. चवीला अप्रतिम अशी लागणारी ही चपाती अगदी मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.